भावपूर्ण श्रद्धांजली. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे ज्येष्ठ नेते व स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी गणपती चिलू ठोंबरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्राथमिक शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिक्षक संघटना मोठी करणारे, आर्थिक पाठबळ देणाऱ्या शिक्षक बँकेच्या निर्मितीत सिंहाचा वाटा असणारे वाळवा तालुक्यातील वाटेगावचे एक आदर्श व्यक्तिमत्व ठोंबरे गुरुजी नाना यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सिकंदर ढालायत गुरुजी, माजी उपाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघ सांगली, संस्थापक हाजी हाफिज फत्ते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्ट गार्डी विटा, अध्यक्ष देशप्रेमी मंच विटा. पथनाट्याने वेधले विटेकरांचे लक्ष, स्वच्छतेसाठी कलाकारांची मेहनत. स्वच्छ सुंदर विटे नगरीत कोल्हापूर येथील कलाकारांनी विटे शहराला अधिक सुंदर करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेविषयक जनजागृती करताना कसदार अभिनयाने कलाकारांनी विटेकर नागरिकांकडून वाहवा मिळवली. नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत जनजागृती, स्वच्छता नियमांचे ज्ञान या विषयावर पथनाट्य सादर केले. मे Kautilya multi creation private limited Mumbai यांच्या मार्फत कोल्हापूरचे कलाकार युवराज ओतारी, शैलेश गंगधर, खुशी सूर्यवंशी, जगदीश गावडे, दीपक खटावकर, प्राची खेडेकर, कुमार रणपिसे यांनी पथनाट्य सादर केले. कचऱ्याचे वर्गीकरण करा, प्लास्टिकचा वापर करू नका, उघड्यावर शौचालयास बसू नका, पाळीव प्राण्यांना बागेत शी शूला बसवू नका, आपला कचरा योग्य ठिकाणी टाकणे ही आपली जबाबदारी आहे, आपला परिसर स्वच्छ ठेवा असा संदेश या पथनाट्याच्या माध्यमातून दिला जात आहे. पूर्ण सांगली जिल्ह्यात हा उपक्रम राबवला जात आहे. आतापर्यंत कडेगाव, विटा, खानापूरमध्ये आपल्या पथनाट्यामधून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत कौटिल्य मल्टी क्रिएशन्सच्या सदस्यांनी व कलाकारांनी स्वच्छता अभियानासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल जागरूक नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी कलाकारांनी उदय दीक्षित व न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करत सत्कार केला. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News विटा.